नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आता आलोय मक्याच्या शेतामध्ये. त्याला तर आज तुम्हाला आज मक्याचं शेत दाखवतोय. हे बघू शकता मक्याचं कणस. याला बघू श- बघू आपण याच्यामध्ये दाणे भरलेले आहेत की नाही. बघू शकता हे कणस आहे, बघा कसा भरलेला आहे. बघा, दा- दोन एकर अ, मक्का पेरलेला आहे. तुम्ही कमेंटमध्ये क- सांगू शकता मक्का किती क्विंटल अ, उतरणार आहे. सर्व एकदम सारखा मक्का धुतलेला आहे. त्याला दुसरीकडे दुसऱ्या बाजून दाखवतो तुम्हाला. हा बघा, सर्व एकदम सारखा मक्का धुतलेला आहे. कुठंही अ, मका पडलेला नाही. एकदम सुटसुटीत सुटसुटीत धांडा आहे. बघू शकता. कमेंटमध्ये सांगा तुम्ही मक्याला किती क्विंटल सरासरी उतरणार आहे.